गावकरी सांगतात की रोज शेकडो गाड्या या गावातून जातात. कधीही एखादं वाहन घरात घुसू शकतं किंवा रस्त्यावरच्या पादचारी मुलांना चिरडू शकतं. गाव एक शांत निसर्गमय गावात आज भीतीचं सावट पसरलं आहे. कारण आहे गावाच्या मध्यातून धावणाऱ्या या प्रचंड दगड वाहतूक करणाऱ्या गाड्या. वेग, जबाबदारपणा आणि कायद्याचा पूर्ण भंग हेच आहे या वाहतुकीचं वास्तव. घटना आहे वाडा तालुक्यातील दाकिवली परिसरातील. आजूबाजूला अनेक दगड खाणी, या खाणींचा माल गावाच्या मुख्य रस्त्यातून जातो. नियम क्षमतेपेक्षा अधिक टनाची माल वाहतूक, परवाने नसलेले चालक, मद्यपान करून वाहन चालवणं सगळं उघडपणे सुरू आहे. अवैध उत्खनन, नियमबाह्य ब्लास्ट आणि प्रशासनाची संपूर्ण अनास्था. गावकरी रोज या भीतीच्या छायेत जगत आहेत. वाडा तालुक्यातील दाकिवली गावातील घटना आहे. काही दिवसापूर्वी दगडमाल घेऊन जाणाऱ्या एका हायवाला बिघाड झाला. चालकाला ही माहिती आधीपासून होती, तरीही बेदरकारपणे तो गावातून आला. वाहनाचं नियंत्रण सुटलं आणि थेट रस्त्यालगतच्या घरामध्ये घुसलं. सुदैवाने जीवितहानी झाली नाही, पण धक्का प्रचंड होता. त्यानंतर अजून एक घटना घडली, पण हा हादरा अजून ओसरला नव्हता तोच काही दिवसापूर्वी पुन्हा एकदा रस्त्यावर उभी असणारी दुचाकी एका तरुणाने उभी केली होती आणि भरधाव वेगाने येणाऱ्या मालवाहतूक गाडीने ती चिरडली. विचार करा, ही गाडी जर एखाद्या माणसाला धडकली असती तर? गावकरी सांगतात की रोज शेकडो गाड्या या गावातून जातात. कधीही एखादं वाहन घरात घुसू शकतं किंवा रस्त्यावरच्या पादचारी मुलांना चिरडू शकतं. तर तालुक्यातील दाकिवली गावातील कहाणी नाही, तर अशा अनेक गावची आहे जिथे विकासाच्या नावाखाली गावकऱ्यांच्या जीवाशी खेळ चालू आहे. कारण वाडा तालुका हा ठाणे, भिवंडी, मुंबई, वसई, विरार यासारख्या महानगरात जवळ असलेल्या शहरांच्या शेजारी असलेला हा तालुका आणि या ठिकाणी बस दगड वाहतूक करणे अतिशय त्यांना सोयीस्कर पडते. तसेच हे आर्थिक बाजूने सुद्धा त्यांना परवडणारसारखे. या तालुक्यात मोठ्या संख्येने दगडखाणी येत आहेत, त्यामुळे तालुक्यात अनेक नवीन दगडखान्यांचा व्यवसाय सुद्धा सुरू झाला आहे. त्यामुळे परिसरात ओव्हरलोडच्या वाहतुकीमुळे रस्ते अनेक ठिकाणी गावात जाण्यासाठी खराब झाले आहेत. नागरिकांना त्यामुळे प्रदूषणाला सुद्धा सामोरं जावं लागत आहे. यासारख्या अनेक समस्या आता तालुक्यात निर्माण झाल्या आहेत. परंतु प्रशासन जागे होईल का? वाहतुकीवर नियंत्रण आणलं जाईल का? की एखाद्या मोठ्या दुर्घटनेची वाट प्रशासन पाहते? अशाच घटना नियमित पाहण्यासाठी आमच्या संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संवाद महाराष्ट्राचा विशेष अहवाल आवडला असल्यास हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही भीती संपवण्यासाठी आवाज प्रशासनापर्यंत जाईल.